सध्या आपल्या देशामध्ये लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती भाजपकडे 400 पारचा नारा दिला गेला आहे. भाजपकडून जो 400 पारचा नारा दिला गेला आहे तो कशासाठी, तर त्यांना संविधान बदलायचं आहे अशा प्रकारचे धक्कादायक खुलासे ज्या विरोधी पक्षनेत्यांकडनं केले जात आहे. परंतु त्यासोबत भाजपच्या काही दिग्गज नेत्यांकडून तसं बोललं देखील जात आहे. आणि त्याचसोबत गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपच्या नेत्या असणाऱ्या पंकजा मुंडे यांचा देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यामध्ये संविधानामध्ये काही बदल करायचे तर असं वक्तव्य करताना त्या दिसल्या होत्या. परंतु त्यासोबत RSSच्या काही नेत्यांनी देखील असे धक्कादायक खुलासे केले आहेत. परंतु आता भाजपला खरंच संविधान बदलायचं आहे किंवा त्यांना खूप गडबड झाली संविधान बदलायचं असं समोर निघून येत आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे माजी केंद्रीय मंत्री व त्यासोबत BJPचे नेते असणारे सुब्रमण्य स्वामी यांनी ज्या एक याचिका कोर्टामध्ये दाखल केली, त्यांनी जी जनहित याचिका कोर्टामध्ये दाखल केली त्यामध्ये त्यांनी संविधानामध्ये काही बदल करण्याची मागणी केली. तर ते नेमकं काय आहे आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या काही दिवसांपूर्वी ज्या BJPचे नेते असणारे सुब्रमण्य स्वामी यांच्याकडनं कोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली गेली. त्यांच्याकडनं ज्या संविधानामध्ये जे दोन शब्द आहेत, संविधानामध्ये जे दोन शब्द आहेत समाजवादी किंवा धर्मनिरपेक्ष, हे दोन शब्द काढून टाकण्यात यावे अशा प्रकारची मागणी जी आहे सुब्रमण्य स्वामी यांच्याकडनं करण्यात आली. सोमवारी याबाबत कोर्टामध्ये सुनावणी देखील होणार होती, परंतु कोर्टामध्ये टाईम नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यावरती सुनावणी करण्यात टाळण्यात आलं. हे जे प्रकरण आहे जस्टिस संजीव खन्ना व त्यासोबत जस्टिस दीपेन दत्ता यांच्यासमोर आलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आपल्याला हे शब्द काढणं खरंच गरजेचे आहेत किंवा नाही यावर देखील आपण विचार करूया. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि आपल्या भारतीय संविधानामध्ये बदल करायचे किंवा संविधानच बदलायचे BJPला असं काय वाटतं किंवा BJPला संविधान बदलायचं आहे की नाही यावर तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.